ते गटकन गिळावं लागतं.
गोळीवाणी.
हा.
मला येते वेळा असं.
येतंय ना.
झालं. पण वेगळे लागते. झालं फुटल्याचं. हा, नाही ना फुटलं.
पितळ असते पितळचं. ते मासे दुकान फोड द्यायचे नसतं, कडू लागत असते फुटलेलं बघा.
मागं काहीतरी बसायला आहे का मला रे?
ए माऊला पाट आण रे बघा. इट आणि इट कर, इट कर.
इट दे, इट दे, इट दे. माऊला एक दे निर्मळ तिथली लिंबाखाली आणायला. तिथली दे. आय भुऱ्या ती दे.
आणि पोत उडन तिथलं.
मग
माऊ.
उठ. ते नाही चांगला बे.
ते फुटलं पितळ कुठं आहे बाबा? ईट कुठं आहे?
हो, आणि इकडलं आणि तिकडलं बाजूला फेक काढू काढू. तिथं अंडे बी आहेत.
कसं काढायचं आलं तर पाहिजे ना काढायला.
हिकून अलीकून हा फाड ना. आलं आलं कर ना मासा.
ते म्हणते आलं का नका करू.
का ना आलं कालं करायचं? हा, तसं आलं कर ना मासा.
तसा कापून गा.
हो.
मला हे असं नंतर मधून कापायचं मग टाकायचं पिळायचं, झालं असं करते होतं म्हणून.
हाय तांब्यात ते गरम पाणी आहे.
असं नसून बघा तिकडे जाऊन. हे इकडल्या तळ्याचे मासे धरून आणलेत बघा सकाळ सकाळ. हे जिवंत होते मासे, माहिती आहे का गाईस? हे मासे धरून आणलेत ताजे सकाळ सकाळ. आणि भाजी चालू आहे आता आपली. तर का नाही बहीण माझी धुया लागली या. सगळे जिवंत मासे आहेत हे बघा. एक तर धरू द्यायना म्हणून आम्ही त्या सोडून दिला तो बिचारा.
मांजर लय बसला सश्यावर.
हो माय, खेकडा खायली माय नंद आबी तिला चांगलं असतं की हो.
पिवळं मधलं दिलं टाकून.
बघ की ग. ती खेकड्याची वाटी आहे ना, त्याच्या साईडला आतमध्ये का नाही हिकून हिकून किती पिवळं भारी असतंय ते.
आपल्या घरी.
नंदिनी, हे पोरग ते शीतलच पोरग आहे.
हा?
शीतल,
हो, ही पोरगी आणि हे पोरग शीतलचं.
तिला दोन लेकर आहेत.
गोलो.
तिला बी दोन पोरी आणि हिला शीतलला एक पोरगी आणि एक पोरग.
आणि ते दोन तर आवड जवळ. हा, ती मोठी पोरगी आणि हे बारका.
आता इथली बी मांजर धरायलेली आणि ही दोघं धरणार.
हो हो, मोठी आहे, मोठी आहे ती. हा.
आहे का हे 13 14.
मला बाय.
बस.
रात्रीच्या आहे का तीन भाकरी.
ती रात्रीची भाकर मी खाईन माशाच्या भाजी संग.
म्हणजे कच्च्या खोबऱ्याने चांगली होती भाजी.
हा.
नको ना थोडी.